सावजी पद्धतीने चिकन मस्त असं झणझणीत असा रस्सा चिकनचा, ते पण कॉकरेल या कोंबडीचा. कॉकरेल कोंबडी तर खूप अशी खूप टेस्टी लागते. तर चला आपण बघूया कसं करायचं ते. तर सावजी पद्धतीने करायचं आहे. जवळपास इथे 2 किलो आपण कॉकरेल चिकन घेतलेली आहे आणि ते कांदा चॉप केलेला आहे, 4 ते 5 मीडियम साईजचे स्लाईस करून घेतलेले लांबडे लांबडे. तर तेलामध्ये ते कांदा सोडायचा आहे सर्वात आधी आणि मस्त असं लालसर होतपर्यंत भाजायचं आहे आपल्याला. आता भरपूर अशी रेसिपी मी शेअर केलेली आहे सावजी पद्धतीने करायचं कसं ते, पण मी तरी पण सांगत आहे. इथे सगळा खडा मसाला घेतलेला आहे सगळ्या प्रकारचा, थोडं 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 थोडं, आणि ते सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, बाकी काही नाही, फक्त भाजून घ्यायचं आहे हां. आणि मस्त लालसर होतपर्यंत भाजायचं आहे. तर इथे खाकस पण आपल्याला टाकायचं आहे, खसखस म्हणतात ज्याला, ते सुद्धा टाकायची आहे. सगळं मसाला काढून झाल्यावर त्यातच गरम तव्यात आपण ते करून घेऊया. गॅस मी पूर्ण बंद केलेली आहे, कारण खसखस लगेच भाजून निघतो म्हणून गॅस बंद, कारण तवा भरपूर गरम आहे. तेवढ्या याच्यामध्ये आपले एक चम्मचभर मी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, याने काय थिकनेस वाढते मस्त. आणि आम्हाला ग्रेव्ही टाईप आवडतं, असं खूप असं पातळ रस्सा आवडत नाही. तर हे सगळं वाटण आपल्याला थंड झाल्यावर व्यवस्थित मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर इथे अद्रक लसणाची पेस्ट केलेली आहे आणि इथे 1 चम्मच जिरा टाकूया. चला, फोडणीची तयारी झालीच आहे आपली. तर 1 चम्मच जिरा टाकलेला आहे, 2 तमालपत्र म्हणजे तेजपत्ता आणि आधीचा माझा अद्रक लसूण सांबाराचा पेस्ट होता, मी ते आधी टाकत आहे. आणि जे आपण आता केलेलं आहे ते सगळंच टाकून घेणार मी, आलं लसणाचा पेस्ट. तर इथे आधी बघते मग आणि थोडं टाकावंच लागणार, तरी इथे मसाला असं वाटत आहे मला, सगळंच टाकून देते. चला, सगळंच टाकून देते मी आलं लसणाचं पेस्ट. आणि इथे बघू शकताय तुम्ही, सगळं तेलात आपल्याला 5 मिनटं असं परतून घ्यायचं आहे. असं खमंग असं त्याचा सुवास पूर्ण किचनभर सुटते. तर इथे बघा, मी करतच आहे. आणि ते माझी बहीण आहे, चुलत बहीण, माझ्या काकाची मुलगी, त्यांच्या इथे जेवण चालू आहे आमचं. म्हणजे तिथे इन्व्हिटेशन होता, तर मग ताई तुझ्या हाताची भाजी मला खूप आवडते असं तसं, मग ताईच बनवणार. <laughs> तर
बाबा, अहो तुला अपाहिज आहे का म्हणतील लोक, चांगल्यानं उभे राह. होशियार. हे आमचे यंग रामदेव बाबा, हे त्यांची जननी.
हो, बरोबर आहे.
हे जे बॉटल चाटत आहे ते त्यांची जननी.
बॉटल
तर निघालं व्हिडिओ तयार चाटत.
आमचा रसगुल्ला नाही, गुलाबजामुन थोडा करपलेला आहे. हा नाटक पूजाताई कॉपी.
तर बघितलेत ना सगळं सगळ्यांना? तर चला, आता आपण मसाला सगळा वाटण केलेला, जे कांदा वगैरे होता खडा मसाल्याचा, तो सगळा वाटण आपण यात घालूया.
गौर से देखो इस लड़की को, इसने कभी आईब्रो नहीं बनाई.
ही माझी बहीण आहे. तर सगळा मसाला आपण यात घालून घेऊया.
हसत काय
तर बहिणीला म्हणली, तुझा हात भरलाय तर हातानं सगळं वरपडून टाकून दे याच्यामध्ये. तर अद्रक लसणाच्या पेस्ट मस्तपैकी व्यवस्थित तेलामध्ये परतून झाल्यावर मी हे मसाला घातले याच्यामध्ये. सावजी पद्धतीनं बनवून तर बघा, बोटं चाटतपर्यंत खाणार एवढी टेस्टी होते. तर इथे 2-3 टमाटर आहेत, त्याची प्युरी करून घेते मिक्सरवर. तोपर्यंत मसाला व्यवस्थित आपल्याला एक 5 मिनटं आणि तेलामध्ये असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर टोमॅटोची प्युरी पण केलेली आहे, बघू शकताय. तर आता ते टोमॅटोची प्युरी पण आपण यात घालूया आणि व्यवस्थित असं मसाला मेन म्हणजे व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यावं लागते. तर जसा आपण मसाला शिजवणार ना, तशीच आपली चिकनची म्हणा, मटनची म्हणा, अशी ग्रेव्ही तयार होते आणि त्याचा टेस्ट सगळं आपण किती शिजवतो त्याच्यावर असते. आणि इथे बघू शकताय, माझा भाऊ आताच खाऊ का काय असं वाटत असणार, त्याला लेग पीस खूप आवडते. <laughs> त्याला धुवून मागितली. आणि इथे मी अर्धा चमचा हळद घालत आहे. हळद ओरिजिनल आहे, त्यामुळे लई पिवळी होते म्हणून थोडीच घालायची. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुमचे मसाले ॲड करा. तर इथे हळद टाकलेली आहे, बघू शकताय. तर आता लाल मिरची अशी लाल लाल दिसत आहे तर्रीवाली, आहा हा हा हा. तर मी माझ्या हिशोबाने टाकत आहे. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असणार, जेवढं म्हणजे कोण तिखट खाते, कोणी फिक्कं खाते, तशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर इथे मी लाल तिखट घालून मस्त व्यवस्थित मिक्स करून घेते. तेल बघा कसं मस्त सुटला. इथे एव्हरेस्टचा चिकन मसाला घेतला आहे, ते सुद्धा मी 1 चमचाभर घालून घेते. इथे सावजी मसाला, आपला सावजी मसाला खूप महत्त्वाचा आहे. सावजी मसाल्याशिवाय तर चवच नाही आमच्या इकडच्या भाज्यांना, म्हणजे नागपूरमध्ये सावजी मसाला पाहिजेच असते सगळ्या भाज्यांना. तर सावजी मसाला आणि मीठ चवीनुसार, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ ॲड करा. तर इथे मस्तपैकी मीठ वगैरे घातल्यावर इथे चिकन टाकूया मस्तपैकी. चिकन 2 किलो आहे, त्याच्यामुळे मसाला पण भरपूर पाहिजे होता म्हणून मी जास्ती केलेला. आणि ही कॉकरेल नावाची जी चिकन आहे ती खूप टेस्टी वाटते खायला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जसं मी पॅरेटचं याच्या आधी पोस्ट केलेली आहे, पॅरेटसुद्धा एवढं खतरनाक लागते ना चवीला, तसाच प्रकार आहे हा कॉकरेल. पण कॉकरेल थोडा सॉफ्ट असते आणि तरीसुद्धा गावरानी फिलिंग देते कॉकरेलसुद्धा. तर मी एक ताट ठेवलेलं आहे मस्त असं पूर्ण मसाल्याचे कोटिंग सगळ्या चिकनवर आणलेलं आहे, मस्त परतून घेतलेलं आहे आणि झाकून ठेवलेलं आहे. त्याच्यावर पाणी घातलेलं आहे. ते पाणी गरम आपल्याला त्यात घालायचं आहे. पण ते 20 मिनटं झाल्यावर, 20 मिनटं तसंच तेलामध्ये फ्राय होऊ द्यायची आहे चिकन. तोपर्यंत इथे चपात्या लाटून घेत आहे, म्हणजे आमचे फुलके, नागपूर स्पेशल फुलके असतात. इथे माझी बहीण भाजून घेत आहे फुलके आणि मी लाटत आहे. तर तोपर्यंत आपली चिकन बघा, मी पाणी वगैरे ताटातलं सगळं दोन दोन वेळा टाकून दिली गरम पाणी. तर इथे चिकन झालेली आहे आणि मस्त असं बघा किती सुंदर अशी तर्री आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि खूप असं सुंदर असं सुवास सुटलेला आहे पूर्ण घरभर. मसाल्यांचा एवढा सुंदर असा सुगंध येतो ना आणि टेस्टी पण तेवढीच वाटते. तर नक्की ट्राय करा. इथे मस्त आमची मंडळी एन्जॉय करत आहे. तर खूप आवडलेलं आहे आमच्या पिल्ल्यांना. तर बघा इकडे लेग पीस लवर तर लेग पीस पहिलेच उचलत आहे. दोन्ही लेग पीस लवर आहेत आणि सगळ्यांना आवडलेलं आहे. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा अशा पद्धतीने. सावजी पद्धत आहे ही आणि खूप टेस्टी लागते. तर एन्जॉय करा आणि रेसिपी जर आवडली असेल ना तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका तुम्ही कुठली कुठली कोंबडी खाताय. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा.